दसरा आणि महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने मद्यविक्री बंदी म्हणजेच ड्रायडे असतानाही श्रीरामपूर शहरात अवैधरित्या दारूची विक्री आणि वाहतूक करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई केली आहे. एकाच दिवशी भरारी पथकाने तीन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून 2,44,345 रुपयांचा देशी विदेशी दारूचा साठा आणि मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. शहरातील नितीन वाईन्स आणि सेंट्रल वाईन शॉपमधून बंदीच्या दिवशी मद्याचा साठा विक्रीसाठी काढण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून, विशेष म्हणजे यातील कारवाई करण्यात आलेले एका वाईन शॉपवर माजी नगरसेवकाच्या मालकीची असल्याने कारवाईला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने ही कारवाई करत किशोर भुतकर, अनिल भुतकर आणि अरुण अक्षय काळे या तीन आरोपींना अटक केली आहे. बंदीच्या दिवशीही मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारूची विक्री आणि वाहतूक होत असल्याचे या कारवाईतून उघड झाले आहे.
मुद्देमाल आहे.
आज दिनांक 2/10/2025 रोजी पंच व स्टाफ समवेत राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक यांच्या समवेत आम्ही श्रीरामपूर येथील शहरात छापा मारला असता एकूण तीन आरोपींना आम्ही देशी विदेशी मद्यासह अटक केली. त्यामध्ये सर एक वाहन आहे, त्या वाहनामध्ये देशी दारू व विदेशी मद्याचे बॉक्स आम्हाला मिळून आले. एकूण तीन गुन्हे आम्ही दाखल केलेले आहे आणि सदर मुद्देमाल हा श्रीरामपूर शहरातील वाईन सेंटर व नितीन वाईन्स या वाईन शॉपमधून आदल्या रात्री माल काढण्यात आलेला आहे, असं प्राथमिक तपास कळून येते. आरोपींचा आम्ही जबाब घेतलेला आहे आणि एकूण मुद्देमाल किंमत 2,44,345 किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. यामध्ये आरोपींची नावे आहे किशोर भुतकर, अनिल भुतकर आणि अक्षय काळे. या तीन आरोपींना आम्ही दारूबंदी कायद्याने गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
ड्रायडेच्या दिवशी या ठिकाणी जे आहे वाईन शॉपमधून हा जो माल काढण्यात आलेला आहे अशी माहिती समोर येत आहे. त्या वाईन शॉपवर काही काही कारवाई होणार?
आता सध्या परिस्थितीत त्यांचा आम्ही जबाब घेतला आहे, त्या बाटल्यांचे बॅच नंबर घेतलेले आहे आणि सदर हे वाईन शॉप असल्यामुळे पुढील कारवाई करता महाअधीक्षक अहमदनगर यांना आम्ही कार्यालयीन पत्र पाठवणार आहोत.
सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपायुक्त सागर धोमकर, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अहिल्यानगर जिल्ह्याचे अधीक्षक प्रमोद सोनवणे, उपअधीक्षक प्रवीण कुमार तेली, राज्य उत्पादन शुल्क श्रीरामपूर भरारी पथक क्रमांक 2चे निरीक्षक अनुपकुमार देसमाने यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक संदीप मांडवेकर, जवान उद्धव काळे, सचिन बटुळे, महिला जवान आर काळापाड आदींनी यशस्वीपणे पार पाडली. राज्य उत्पादन शुल्क विभागाने शहरात केलेल्या या धडक कारवाईमुळे अवैध मद्य विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.